अकोल्याच्या तहसील कार्यालय विभागातील संजय गांधी निराधार योजनेत कार्यरत महसूल सहाय्यक खुळे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील एका विधवा महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार खुळे यांनी मोबाईलवरून संपर्क साधून तिला तहसील कार्यालयात शुक्रवारी दुपारी बोलावले आणि हात पकडत रात्री भेटल्यास पगाराचे काम करून देतो असे म्हणत विनयभंग केला आणि कार्यालयीन कामकाज संपल्यावर तू मला भेट असे म्हटलं. अशा गंभीर आरोपांवरून सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी भारतीय दंड संहिता कलमानुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. घटनेनंतर तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांची पुढील कारवाई काय राहते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सिटी कोतवाली पोलिसांचा या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.
अर्ज काही घेतला?
तीन महिने झाले, तीन चार महिने.
तीन चार महिने.
हो.
फोन काही आला होता?
आज सकाळी.
आज सकाळी काय म्हणे?
हो. ते म्हणत होते की बा तुमची, मी फोन उचलला, पहिले विचारलं कोण आहे म्हणून, तर म्हणे ते फॉर्म भरला होता ना पैशासाठी.
हां.
म्हटलं हो, तर आली का म्हटलं ओ टी पी याचं का? तर म्हणे नाही म्हणे हे बंद आहे. तर मी म्हटलं ठीक आहे. तर मग म्हणत होते, मी म्हटलं होत असणार तर सांगा. आधी म्हणतात की बा कामाला गेल्या की कुठे आहे, काय कोणत्या कामावर जाता, काय करता. मग मी त्याला सांगितलं, तर मग म्हणे, मी त्यांना म्हटलं म्हटलं होत असणार तर ते सांगा म्हटलं काका, नशीन होत तर ते सांगा. तर म्हणे आजपर्यंत तुम्ही मला भेटला थोडी म्हणे अजून. तर मी म्हटलं भेटला म्हणजे म्हटलं तर काहून म्हटलं मी ऑफिसमध्ये तर आली होती म्हटलं, कागद दिले म्हटलं तुम्हाला, तेव्हा तर भेटली म्हटलं मी तुमच्यासोबत, पाहिलं म्हटलं तुम्ही बोलली म्हटलं मी. तर त्याला काय वाटलं काय माहीत, मग लगेच फोन कट करून टाकलं त्याला.